श्री गजानन महाराज विजय ग्रंथाचे लेखन दासगणू महाराजांनी केले आहे. आपण दासगणू महाराज लिखित गजानन महाराज विजय ग्रंथातील 21 अध्यायांचे महत्त्व समजून घेणार आहोत. गजानन विजय ग्रंथातील 21 अध्यायांपैकी कोणता अध्याय कोणत्या समस्येच्या निवारणासाठी वाचावा याबद्दल जाणून घेऊया. गजानन महाराजांचा हा विजय ग्रंथ जो जे वांछील तो ते लाहो ही शक्ती ठेवतो. मनाने, प्रेमाने, भावाने आणि भक्तीने जर गजानन विजय ग्रंथाचे पारायण केले तर ज्याला जे हवे ते मिळते असा भक्तांचा अनुभव आहे. अध्याय पहिला वाचावा. निराशा, मनशांती, कर्जमुक्ती किंवा एखाद्या नवीन उपक्रमाची सुरुवात करत असाल तर जरूर पहिल्या अध्यायाचे वाचन करावे. अध्याय दुसरा, कुटुंबात व्यथा आणि अडचणी असतील तर अध्याय दुसरा वाचावा. अध्याय तिसरा, दुसऱ्याचे मन जाणतेपणी किंवा अजाणतेपणी दुखावले गेले असेल तर आणि कुणी जवळचे माणूस आजारी पडले असेल तर अध्याय तिसरा वाचावा. अध्याय 4, जीवनातील दुःख आणि समस्या कमी करण्यासाठी चौथ्या अध्यायाचे वाचन करावे. अध्याय 5, तहान लागली असेल आणि पाणी जवळ नसेल, अर्थात गेलेली संपत्ती परत येणे, जीवनात सकारात्मक बदल होणे यासाठी अध्याय पाचव्याचे वाचन करावे. अध्याय सहावा, चांगले विश्वासू मित्र मिळतील आणि चांगल्या वाईटामधील फरक जर जाणून घ्यायचा असेल तर अध्याय सहाव्याचे वाचन करावे. अध्याय 7, निरर्थक अभिमान आणि अहंकार दूर होईल, इच्छुकांना संतानप्राप्ती होईल, हे अध्याय सातव्याचे महत्त्व आहे. आठवा अध्याय वाचावा. कायदेविषयक काही आपल्याला समस्या असतील किंवा अहंकार दूर करायचा असेल तर ही वृत्तीही दूर होईल. अध्याय नववा, हट्टी आणि दुराग्रही मित्रांचा जर आपल्यावर प्रभाव असेल तर तो प्रभाव कमी होईल, शत्रूंचा नाश होईल, चुकांची दुरुस्ती होईल किंवा त्यांचा परिणाम कमी होईल, यासाठी अध्याय नवव्याचे वाचन करावे. अध्याय दहावा, आपल्या विरोधात कटकारस्थान करणाऱ्या शक्तींचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि आजारपणातून लवकर ठीक होण्यासाठी अध्याय दहाव्याचे वाचन करावे. अध्याय 11वा, ध्येयप्राप्ती आणि अन्याय दूर होऊन न्याय मिळावा यासाठी, स्वरक्षणासाठी, अपघात किंवा संकटातून वाचलो असल्यास महाराजांचे आभार मानण्यासाठी अध्याय 11व्याचे पारायण करावे.
अध्याय 12वा वाचावा. आपल्या धंद्यात, उद्योगात, शेतीत चांगले उत्पादन, धनधान्य उत्पन्न होण्यासाठी आणि चांगल्या कार्यात यशप्राप्तीसाठी अध्याय 12वा जरूर वाचावा. अध्याय 13वा कर्करोग अथवा तत्सम रोगांपासून मुक्तीसाठी, महापूर, वादळ, अग्नी इत्यादी नैसर्गिक आपत्ती संकटापासून रक्षण होण्यासाठी व त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी अध्याय 13वा वाचावा. अध्याय 14 अचानक सांपत्तिक किंवा आर्थिक हानी झाली असल्यास अनभग्नी संकटापासून रक्षणासाठी, नदी पाण्याच्या धोक्यापासून मुक्तीसाठी अध्याय 14वा वाचावा. अध्याय 15 आपल्या कार्यक्षेत्रात स्वतःची ओळख आणि भरपूर प्रसिद्धीसाठी, काम, क्रोध, मत्सर, लोभ आदीपासून दूर राहण्यासाठी व नोकरी मिळवण्यासाठी आणि तसेच नोकरीत प्रमोशन मिळवण्यासाठी, पगारवाढीसाठी, असहनशील व्यक्तींनी सहनशीलता अंगी येण्यासाठी अध्याय 15चे वाचन करावे. अध्याय 16 खूप मोठे ध्येय प्राप्त करण्यासाठी अतितीव्र डोकेदुखीचा त्रास होत असल्यास अध्याय 16चे वाचन करावे. अध्याय 7वा खोट्या किंवा चुकीच्या आरोपातून मुक्तता होण्यासाठी, दुसऱ्याकडून मत्सर आणि तत्सम संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी अध्याय 17चे वाचन करावे. अध्याय 18वा खोट्या आरोपातून मुक्तता होण्यासाठी तीर्थ आणि अंगारा घेऊन या अध्यायाचे वाचन केल्यास शारीरिक व्याधी दूर होतील आणि इष्टदेवतांचे दर्शनही होईल. अध्याय 19 विवाहयोग्य मुलामुलींना मनायोग्य जीवनसाथी मिळेल. स्वकष्ट व स्वसामर्थ्यावर विश्वास असणाऱ्या भक्तांना काही कारणाने प्रमोशन मिळत नसेल, प्रगती होत नसेल तर त्यांची प्रगती होईल. अध्याय 20वा विवाहित जीवनात सफलता मिळेल, उद्योगधंद्यात झालेले नुकसान भरून निघेल आणि प्रकृती स्वास्थ्य लाभेल. यासाठी अध्याय 20व्याचे वाचन करावे. अध्याय 21व्याचे वाचन करावे मनशांतीसाठी, आरोग्य, सुखसमृद्धी आणि मानसिक समाधानासाठी. सर्व भक्तांना एकच विनंती आहे, या अध्यायांचे वाचन करा आणि प्रचिती घ्या. श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. श्री गजाननाच्या भक्तांच्या जीवनातील कोणतीही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथवाचनामध्ये आहे. संपूर्ण ग्रंथाचे पारायण केले तर त्वरित आपल्याला इष्टफळ मिळते असा भक्तांचा अनुभव आहे. एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननाचे दर्शन आणि पारायण करावे विजय ग्रंथाचे. गणगण गणात भूते.